बाहेर मुसळधार पाऊस, आतमध्ये आनंदाची भावना आणि आजूबाजूला उत्सव. जन्माष्टमी हे सर्व भारतात आनंददायी वातावरण निर्माण करतं. भगवान कृष्णाच्या जन्माचे प्रतीक असलेला सण, या प्रसंगी भरपूर मिठाई, संगीत आणि सर्वात महत्वाचे म्हणजे दहीहंडी केली जाते. भगवान कृष्णाच्या बालपणातील सर्वात प्रसिद्ध प्रयत्नांपैकी एक म्हणजे मातीच्या भांड्यांमधून दही आणि लोणी चोरण्याचा त्याचा प्रयत्न. त्याच्या सन्मानार्थ दहीहंडीचा विधी केला जातो, जेथे दही किंवा लोणीने भरलेले भांडे किंवा मटका जमिनीच्या वर लटकवले जाते आणि लोक त्यावर चढण्यासाठी, पोहोचण्यासाठी आणि तोडण्यासाठी मानवी पिरामिड तयार करतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दहीहंडीचा विधी कसा साजरा केला जातो आणि लोक मानवी पिरामिड बनवतात आणि त्यावर चढतात, अनेकदा अयशस्वी होतात आणि नंतर हिट आणि चाचणीनंतर यशस्वी होतात. हे लोक चित्रपटांमध्ये अनेक वेळा पाहतात. या विधीसाठी किती ताकद, समतोल आणि रचना टिकवून ठेवण्यासाठी मजबूत पकड लागते हे प्रत्यक्षदर्शींना फारसे कळत नाही. सर्व गोष्टी बघता आपला एक मजबूत स्ट्रक्चर आवश्यक आहे. एकंदरीत दहीहंडी विधीसाठी मजबूत हात, खांदे, गाभा आणि पाय यांची आवश्यकता असते. जर तुम्ही या वर्षीच्या पिरामिडचा भाग बनवण्याची योजना आखत असाल तर ताकदीसाठी पुढील व्यायाम करून पहा. नक्की तुमचे 10 थर लागतील म्हणजे लागतीलच. जर तुम्ही या वर्षीच्या पिरामिडचा भाग बनवण्याची योजना आखत असाल तर ताकद आणि लवचिकतेसाठी पुढील व्यायाम नक्की करून पहा. तर पहिला आहे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हा ऊर्जेची पातळी वाढवण्याचा आणि सामर्थ्य आणि एकूण लवचिकता वाढवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. हा संपूर्ण शरीरातील रक्ताभिसरण वाढवण्याचा, कॅलरी बर्न करण्याचा आणि वजन कमी करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. दहीहंडीच्या विधीसाठी तुम्हाला भरपूर तग धरण्याची गरज असल्याने कसून सराव करा. दुसरा आहे हेडस्टँड. हेडस्टँड किंवा सिरासना ही एक प्रगत योगासन आहे जी हात, खांदे आणि मान मजबूत करते आणि कोर देखील जोडते. हेडस्टँड करण्यासाठी प्रथम स्थानावर लवचिक असणे आवश्यक असले तरी एकंदर सामर्थ्य सुधारण्यात देखील ते महत्वपूर्ण आहे. तिसरा आहे पुशअप्स. पुशअप अनेक प्रकारांमध्ये हात आणि खांदे मजबूत करण्याचा एक उत्तम मार्ग आहे जो दहीहंडीसाठी आवश्यक आहे.
अंतिम शोसाठी बाहेर जाण्यापूर्वी काही पुनरावृत्तीचा सराव करा. प्रत्येक 3 सेट तराजू अवांछित बाजूकडे झुकत असल्यास ते वजन कमी करण्यास देखील मदत करू शकते. चौथा आहे लंजेस आणि स्क्वॉट्स. मजबूत हात आणि खांदे एक आहेत, जसे की लवचिकता आहे, परंतु मजबूत पायांशिवाय मानवी पिरॅमिड टिकवून ठेवणे फारसे व्यवहार्य नाही. त्यामुळे अंतिम प्रदर्शनापूर्वी पायाच्या ताकदीवरही काम करणे अत्यावश्यक आहे. अंतिम कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी आणि प्रक्रियेत कोसळण्याचा आणि परिणामी दुखापतीचा धोका कमी करण्यासाठी भारी स्क्वॉट्स आणि फुफ्फुसांचा सराव करा. त्यानंतर आहे पुलअप्स. दहीहंडीच्या उंचीपर्यंत पोहोचण्यासाठी लागणारी वरच्या अंगाच्या मसलची ताकद वाढवण्यासाठी पुलअप्स करा. त्यानंतर आहे प्लँक्स. शरीराच्या कोर मसलसाठी प्लँक्स हा उत्तम व्यायाम आहे, जो पिरॅमिड तयार करण्यासाठी महत्वाचा आहे. त्यानंतर आहे रशियन ट्विस्ट्स. पोटातील मसलसाठी रशियन ट्विस्ट्स करा, जे खेळात संतुलन राखण्यासाठी उपयुक्त आहेत. त्यानंतर आहे बॉक्स जम्प्स. पिरॅमिडमध्ये वर चढण्यासाठी बॉक्स जम्प्स करा, ज्यामुळे तुमच्या पायातील ताकद वाढेल. आता बघूया की दहीहंडी वर्कआउटचे फायदे काय आहेत ते. पूर्ण शरीराचा व्यायाम. दहीहंडी वर्कआउटमुळे पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. हे केवळ वरच्या अंगाच्या मसल्सवरच नाही, तर पाय, कोर आणि बॅलन्सवर सुद्धा काम करतो. त्यानंतर मनोबल वाढवतो. या वर्कआउटमुळे तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढतो. सामूहिक क्रीडा. हा वर्कआउट गटामध्ये केल्यास टीम वर्क आणि एकोप्याची भावना निर्माण होते. सावधगिरी, सुरक्षितता. दहीहंडी workout करताना सुरक्षिततेची काळजी घ्या. योग्य ट्रेनरच्या मार्गदर्शनाखालीच हे वर्कआउट करा. शरीराची तयारी. वर्कआउट पूर्वी शरीराची तयारी करा. योग्य स्ट्रेचिंग आणि वॉर्मअप करा. त्यानंतर आहे पर्याप्त विश्रांती. वर्कआउट नंतर शरीराला विश्रांती द्या, जेणेकरून मसल्सला पुन्हा ताजेतवाने होण्यासाठी वेळ मिळेल. मित्रांनो, दहीहंडी हा फक्त एक खेळ नसून एक संपूर्ण शारीरिक वर्कआउट आहे. याचा वापर करून आपण आपल्या शरीराची क्षमता वाढवू शकतो. हा उत्सव खेळताना आपल्या शरीराची तयारी कशी असावी हे समजून घेतले पाहिजे. चला तर मग या दहीहंडीच्या उत्सवात सामील होऊया आणि फिटनेसच्या प्रवासाला नवी उंची देऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या 3 Fitness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.